कदम बिग टीव्ही मराठी वरती आपल्या सर्वांचं स्वागत आपण पाहत आहात बिग टीव्ही मराठी मी तृप्ती कदम पाहूया तिथ दरकारी अशी फोडायची का कमळाच्या पाकळ्या घडल्या पाहिजेत या पद्धतीने आपल्याला काम करायचंय ही निवडणूक फक्त महाराष्ट्राच्या विधानसभेची नाही ही निवडणूक फक्त आमदार निवडून देण्याची नाही तर गेल्या दोन अडीच वर्षामध्ये महाराष्ट्राच्या राजकारणाने स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेब असतील स्वर्गीय वसंतदादा पाटील असतील सुसंस्कृत राजकारणाचा जो बसा आणि वारसा या महाराष्ट्राला दिला होता दोन अडीच वर्षात आपण पाहिलं पायातली चप्पल विकत घेता हे पाहिलं होतं शर्ट विकत घेता हे पाहिलं होत मोबाईल विकत घेता येतो हे पाहिलं होत पण आमदार आणि मंत्री सुद्धा विकत घेतले जातात हे महाराष्ट्राने पाहिजे आणि हे पाहत असताना पक्ष फोडले गेले चिन्ह चोरली गेली पण आमची आजीने मी सांगायची चोरी करणारा जेवढा दोषी असतोय ना तेवढा चोरी करायला लावणारा दोषी असतोय आणि मग आता चोरी करायला लावणारा कोण आहे हे आपल्याला बरोबर माहिती आहे तोच नेमका समोर उभा आहे त्यामुळे जर विधानसभेमध्ये येणं आणि दादांचा प्रचार करणं हे कर्तव्य मी तर महाराष्ट्रभर फिरत असताना आताच इम्रान भाई नाही विचारलं ठीक आहे कारण काही काही वेगवेगळे सर्वे यायला लागले न्यूज चॅनेल वर सर्वे फ्लॅश पाहायला लागले आणि या सर्व वेगवेगळं सांगितलं तर पण भावाहो जत तालुका जत नगरी लय शाणी आहे त्यामुळे त्यांना माहिती आहे सर्व्हे करणाऱ्या एजन्सीच्या मालकाचं नाव आहे गौतम भाई आदानी मग <प्रेख> आदानीची कंपनी जो सर्वे करत तो हम दो हमारे ची दो सरकार चालवणार हिताचा सर्वे तुम्हाला सांगितला जाईल पण जर खरा सर्वे बघायचा असेल तर तो आमच्या माता भगिनीचा बघा काय आता महायुतीवाले वेगवेगळ्या रंगाची जाकीट घालून पण येतात एक कोणीतरी म्हणतो लाडका भाऊ दुसरं वेगळंच म्हणतात तिसरं वेगळं म्हणतात पण आमच्या माता भगिनींना माहिती आहे लोकसभेला मतांची झाली कडकी म्हणून विधानसभे आधी यांना बहीण झाली होती लाडकीवाई <प्रणी> केव <प्रणी> माता म्हणता पुण्यश्लोक आईला बाई होळकरांचा क्रांती नव्हती सावित्रीबाई फुलेंचा हा महाराष्ट्र आहे इथं माता भगिनीचा सन्मान केला जातो जर भारतीय जनता पक्षावाले एक योजना देऊन त्या योजनेत माझ्या माता भगिनींच्या मताची किंमत करणार असतील तर भारतीय जनता पक्षाला त्याची जागा दाखवण्याची वेळ आली आहे ही गोष्ट काल सोलापुरात माननीय पंतप्रधान आले होते माननीय पंतप्रधानांच्या सभेमधून जेव्हा माता भगिनी उठून जायला लागल्या तेव्हा त्यांना आवर्जून भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते धमकावत होते पंधराशे रुपये मिळणार नाहीत पंधराशे रुपये मिळणार नाहीत आणि इथं महाराष्ट्राच्या माता भगिनी समजून घेणं गरजेचं आहे की हा कुठलाही सन्मान नाही ही केवळ मतांची केलेली वेगळी हा भारतीय जनता पक्षाचा बोरखा टराटरा फाटलेला आहे <laughs> आता आता एरब एक फुल दोन हात पटली घेऊन जा दिल्लीतून गुपू गुपू वाजलं बल ट्रक आमचे आमची एक फुल दोन हात पटले घेऊन जा साडेपाच लाख कोटीचा सा रोजगार महाराष्ट्रातून गेला साडेपाच लाख कोटींची गुंतवणूक जेव्हा जाते तेव्हा सात ते सात लाख तरुणांच्या तुमच्या हातातोडची नोकरी तुमच्या हातातोडचा रोजगार हा गेला आता जत विधानसभेमध्ये आल्यानंतर वेगवेगळे वे वे प्रचार सुरू होते कोणी जातीसाठी हाक मारेल कोणी धर्मासाठी हाक मारेल पण शेतकऱ्याची लेकर होत पण आपली जात शेतकरी ना आपला धर्म काळी आई हा पहिला जात असतोय आणि या महायुतीच मागायला आलं तर त्याला सा सा सांगा तो मरणारा शेतकरी कुठल्या जातीचा कुठल्या धर्माचा कुठल्या पंथाचा कुठल्या प्रांताचा आहे यापेक्षा या काळ्या आईचं लेकरू आहे हे जास्त महत्वाचं आहे आणि त्याच्या ताटात माती कळवण्याचं पाप जर कोण करत असेल ते भारतीय जनता पक्षवाले करतात दुसरे बॅनर ऐकले आणि सांगतोय कोण उत्तर चे मुख्यमंत्री आम्हाला येऊन सांगतात अहो जी, तुमचा निम्मा उत्तर प्रदेश पोट भरायला आमच्या महाराष्ट्रात येतोय आणि तुम्ही आम्हाला सांगताय पटेंगे तो कटेंगे पण माननीय योगीजीना आवर्जून हे सांगू इच्छितो की बटेंगे तो कटेंगे सारखी विषारी बीज तिकडे गंगा यमुनेच्या भुजबुशीत मातीत रुजत असतील हा सह्याद्रीचा काळा पाषाण आहे आणि या सह्याद्रीच्या काळ्या पाषाणावर छत्रपती शिवाजी महाराजांनी अठरा पगड जातीच्या लोकांना एकत्र आणून बारा बलुतेदार सोळा अनुतेदारांना एकत्र घेऊन स्वराज्याच शिल्प हा छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे जात आणि म्हणून तुमच्या सगळ्याच लागेल विधानसभेत दोनशे एकेचाळीस प्रश्न विचारणारा कोणता आमदार आहे म्हणजे जयंत पाटील साहेबांनी मला आवर्जून सांगितलं की या इथल्या

माणूस हा धर्मासाठी नसतो माणूस हा जातीसाठी नसतो तर जात आणि धर्म हे माणसासाठी असतात तो माणूस टिकला पाहिजे तो माणूस अभिमानानं स्वाभिमानानं उभा राहायला पाहिजे ही छत्रपती शिवाजी महाराजांची शिकवण आहे आणि तुमची खुले भारी अनंतर चिन्हच व्यभारी म्हणलं तर त्यामुळे तुम्हाला एवढीच विनंती करतो आठपाडीचं पार्सल परत आठपाडीला व्यवस्थित ोप पाठवा आणि विश्वासांना पुन्हा एकदा आमदार एवढीच विनंती करतो यातले घेतो धन्यवाद जय शिवराय